सगळे सोयरे शब्द आणि चार मागण्या, जरांगे बच्चू कडूंमध्ये काय झाली चर्चा, नेमकं घडलं काय, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये सविस्तर. मराठा आरक्षणावर तोडगा काढण्यासाठी आज मुख्यमंत्री eknathshinde यांनी आमदार bachhu kadu यांना मराठा आंदोलक जरांगे पाटलांच्या भेटीसाठी पाठवले होते. या भेटीत साधारण दोघांमध्ये अर्धा तास चर्चा झाली. या चर्चेत जरांगे पाटलांनी सरकारसमोर चार मागण्या ठेवल्या होत्या. त्यानंतर bachhu kadu यांनी जरांगे पाटलांच्या सर्व शब्द, मागण्या आणि कागदांवर लिहून ते मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. त्यामुळे आता या जरांगेंच्या मुंबईतील आंदोलनापूर्वी यावर तोडगा निघतो का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मनोज जरांगे पाटलांनी याआधीच मुंबईच्या आझाद मैदानात 20 जानेवारीला आमरण उपोषण करण्याची घोषणा केली होती. या आंदोलनाला अवघे 5 दिवस उरले आहेत. त्यामुळे सरकारने पुन्हा जरांगेंच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू केले आहेत. त्यानुसार मराठा आरक्षणावर तोडगा काढण्यासाठी आमदार bachhu kadu यांनी आज आंतरवाली सराटीत जाऊन मनोज जरांगेंची आंदोलनस्थळी भेट घेतली होती. या भेटीत साधारण अर्धा तास दोघांमध्ये चर्चा झाली. या चर्चेदरम्यान जरांगे पाटलांनी चार मागण्या आणि सगळे सोयरे शब्दांवर आपली भूमिका ठाम मांडली आहे. त्यात महत्त्वाचं म्हणजे नोंदी सापडलेल्या मराठ्यांच्या रक्तनात्यातील सगळ्या सोयऱ्यांना तातडीने प्रमाणपत्र द्या, त्यांच्या कुटुंबातील नातेवाईकांनाही याचा लाभ द्या. सगळ्या सोयऱ्यांना लाभ देण्यासाठी कायदा करण्यासाठी 19 जानेवारीला विशेष अधिवेशन घ्या, अशी मागणी जरांगे पाटलांनी केली आहे. यासह 20 जानेवारीच्या आत नोंदी सापडलेल्या 54 लाख मराठ्यांसह नातेवाईकांना तातडीनं कुणबी प्रमाणपत्र द्या, ग्रामपंचायत कार्यालयात नोंदी सापडलेल्या लोकांची यादी लावा, अशी मागणी देखील जरांगे पाटलांनी केली आहे. या सर्व बाबींवर यावेळी चर्चा करण्यात आली. दरम्यान या चर्चेनंतर bachhu kadu यांनी जरांगे पाटलांचे सर्व शब्द आणि मागणी ही कागदावरती लिहून घेतली. त्यात सगळे सोयरे या शब्दाची सरकारने केलेली व्याख्या आणि जरांगे पाटलांनी केलेली व्याख्या यात दुरुस्त करण्याची मागणी जरांगे पाटलांनी केली आहे. या चर्चेनंतर bachhu kadu हे मुंबईला निघाले असून याविषयी तोडगा कसा निघेल याकरिता ते सरकारशी चर्चा करणार आहेत. त्यामुळे आता यावर तोडगा निघतो का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. माहिती आल्यास ह्या चॅनलवर आपल्याला बघायला मिळणारच आहे मित्रांनो. त्यासाठी विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.